वर्धा जिल्ह्यातील वेळा ग्रामपंचायत हे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. गेल्या आठ दिवसांपासून या गावामध्ये पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागतोय. अशातच गावात असणारे हँडपंप बंद स्थितीमध्ये आहे. ग्रामसेवक हेमंत शिरशीकर हे ग्रामपंचायतमध्ये नियमित नसतात, नेहमी ग्रामपंचायतीला दांडी मारतात असा आरोप तेथील ग्रामस्थ बांधवांनी केलाय. तेथील नागरिक बांधवांनी आणि महिलांनी ग्रामपंचायतमध्ये जाऊन ग्रामपंचायतला कुलूप ठोकले. गावामध्ये पाणी मिळत नाही आणि गावात अनेक समस्या आहेत. पावसाळा लागण्यापूर्वी गावामधील नालीचा उपसा सुद्धा केला नाही आणि नाल्या सुद्धा स्वच्छ केलेला नाही. गावातील नालीचा उपसा ग्रामपंचायत मार्फत करण्यात आलेला नाही. या कारणावरून वेळा येथील ग्रामस्थ बांधव महिलांनी धडक ग्रामपंचायतला जाऊन ग्रामपंचायतला कुलूप ठोकले. याची माहिती हिंगणघाट येथील गटविकास अधिकारी एस अंजनी यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन सर्व ग्रामपंचायतची पाहणी केली आणि नागरिकांना आश्वासन दिले की आपल्या मागण्या त्वरित निकाली काढण्यात येतील. त्यानंतर ग्रामस्थ शांत झाले. ग्रामस्थ बांधवांनी आणि महिलांनी मागणी केली की नियमित न येणाऱ्या ग्रामसेवकावर त्वरित कारवाई करण्यात यावी आणि गावातील पाणी टंचाई दूर करण्यात यावी. MAHA NEWS सेवन करिता सतीश काळे, वर्धा.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.